नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत मेथीचं वरण. खूप हेल्दी पण आहे आणि खायला पण खूप मस्त लागतं आणि लवकरात लवकर होतो. चला तर मग करूया. इथे मी एक कप तुरीची डाळ घेतलेली आहे. एका कोण्या पण भांड्यात टाकायची आणि स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला डाळ धुवून घ्यायची. डाळ आपली धुवून झालेली. आता आपण कुकरमध्ये टाकू. कुकरच्या तीन शिट्ट्या होईस्तोवर आपल्याला डाळ शिजून घ्यायची. यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलं, चिमूटभर हळद टाकायची, हे सगळं मिक्स करायचं आणि आपल्याला आता गॅसवर कुकर लावून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी एक कप मेथीची भाजी घेतली, अद्रक घेतली, लसण, दोन टोमॅटो, कढीपत्ता, दोन कांदे आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला लसण अद्रक कुटून घ्यायची आहे. कांदा पण आपल्याला आता बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झालेला आहे. टोमॅटो पण आता आपण बारीक बारीक चिरून घेऊया. कोथिंबीर पण आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. मेथीची भाजी अगदी बारीक आपल्याला अशी चिरून घ्यायची आहे. खूप मस्त मेथीचं वरण लागतं, नक्की करून बघा तुम्ही पण. आपल्या भाज्या चिरूस तर वरण पण आपलं मस्त असं शिजलेलं आहे बघा. आता इथे गॅसवर आपण गरम पाणी ठेवूया, कारण गरम पाण्यानं आपल्या वरणाला खूप छान टेस्ट येते. गार पाणी ठेव ठेव टाकलं की वरण इतकं काही खमंग होत नाही, म्हणून गरम पाणी वापरायचं. एका भांड्यामध्ये आपण तुरीची डाळ कुकरमधली काढून घेऊया. सगळं हे मिक्स करून घ्यायचं, पळीने इथे सगळं नरम. आपलं गरम पाणी पण झालेलं आहे. आता आपण डाळीमध्ये टाकून देऊया. कोणत्या पण भाजीला गरम पाणी वापरलं की ती भाजी छानच होणार. आणि वरणात तुम्ही कधी पण करू गरम पाणीच वापरा, खूप मस्त वरण लागतं. डाळीमध्ये पाणी टाकून दिलेलं आहे, सगळं हे मिक्स करून घेऊया. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल घातले. तेल गरम झालं की मोहरी टाकायची, जिरे टा जिरे टाकायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की कांदा टाकायचा. कांदा आपल्याला मंद आचेवर चांगला असा भाजून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर. लगेच त्यामध्ये एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची. सगळे हलवीत राहायचं एकसारखं. आता यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस. खोबऱ्याच्या खिसानं आपलं मेथीवरण खूपच मस्त होतं, म्हणून आवर्जून खोबऱ्याचा खीस घाला. लगेच यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि मेथीची पण भाजी घालायची. सगळं हे एकसारखं मिक्स करत राहायचं. आता यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. एक मोठा चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, सगळं हे मिक्स करून घ्यायचं. हळद आपण वरण शिजताना टाकली होती म्हणून आपण घालणार नाही यामध्ये. लगेच टोमॅटो घालायचा.
टोमॅटो सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. चांगली फोडणी बसू द्यायची आणि नंतरच आपल्याला वरण घालायचे, मगच आपल्या वरणाला चांगली चव येते. मस्त अशी फोडणी बसलेली. आता आपण यामध्ये वरण टाकून देऊया. आपल्याला जितकं पातळ पाहिजे, घट पाहिजे तसं आपण पाणी टाकू शकतो. सगळं हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. वरून हिरवी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. तयार आहे आपलं मेथी वरण. खूप मस्त लागतं, भातासोबत हो भाकरीसोबत हो, मस्त असं कॉम्बिनेशन आहे. भा एक भाकरीच्या ऐवजी आपण दोन भाकरी खातो चुरून, असं हे वरण होते. खूपच मस्त आणि भातासोबत पण अगदी मस्त. माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण असं मेथी वरण करून बघा आणि मला पण सांगा कमेंटमध्ये कसं झालं आहे. तर तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशीच नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.